कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते. सध्या रसिकामध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. श्री गणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सफरीवर नेणार आहे. मराठी फॅमिली एंटरटेनमेंट असलेला श्री गणेशा हा मराठीतील एक धम्माल रोड मूवी आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती उतरली असून ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या चित्रपटात नेमके काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. हा चित्रपट 20 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. श्री गणेशा धम्माल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा असे म्हणत खऱ्या अर्थाने रोड ट्रिपच्या रोलर कोस्टर राईडवर नेणाऱ्या श्री गणेशा या फॅमिली एंटरटेनमेंटची प्रस्तुती MH 12 सिने मीडियाने आउट ऑफ the box फिल्मच्या सहयोगाने केली आहे. संजय माणिक भोसले आणि कांचन संजय भोसले या चित्रपटाचे निर्माते, तर रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. आजवर नेहमीच आशयघन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजनाद्वारे जनमानसापर्यंत मोलाचा संदेश पोहोचवणारे दिग्दर्शक मिलिंद कवडे लाफ्टर आणि मॅडनेसचा डबल धमाका करणार आहेत. चित्रपटाची घोषणा झाल्यापासून हा चित्रपट कायम चर्चेत आहे. मिलिंद कवडे आणि प्रथमेश परब ही दिग्दर्शक अभिनेत्यांची सुपरहिट जोडी या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आली आहे. त्यामुळे हा चित्रपट म्हणजे मौज, मस्ती आणि धमाल अशी रोलर कोस्टर राईडच ठरणार आहे. प्रथमेशने यापूर्वी साकारलेल्या दगडू आणि टकाटकमधील गाण्यानंतर या चित्रपटात त्याच्या रूपातील टिकल्याची कमाल पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात प्रथमेश सोबत मेघा शिंदे ही नवीन नायिका असल्याने नव्या जोडीची केमिस्ट्री प्रेक्षकांना आकर्षित करणार आहे. प्रथमेशच्या सोबतीला शशांक शेंडे हे कोणत्याही भूमिकेला न्याय देण्यास सक्षम असलेले अभिनेते आहेत. त्यांनी यात चक्क दाढी मिशी चकाचक करून भाऊसाहेब पाटील हे कॅरेक्टर साकारले आहे. भाई वेंगुर्लेकर रूपात संजय नार्वेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांवर मोहिनी घालण्यासाठी सज्ज आहेत.